चला तर आज आपण बनवूया बिस्किटाचा असा नवीन पदार्थ. तर बघा, मी इथं पार्लेजी बिस्किट घेतलेले आहे. बघा, पार्लेजी बिस्किटचे 2 असे पॅक घेतलेले आहे, जे की 10-10 रुपयामध्ये मिळतात. तर एका भांड्यात ही सर्व बिस्किट काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता, मी एका भांड्यात सर्व बिस्किट काढून घेत आहे. तर बघा, आपण वेगवेगळे रेसिपी तयार करत असतो, पण हा बिस्किट असा वेगळा पदार्थ, एकदम मऊ लुसलुसीत पदार्थ तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर बघा, एवढा सोपं करायला पण एवढा सोपे, खायला पण खूप टेस्टी. तर बघा, मी इथे पार्लेजी बिस्किटचे 2 पॅक घेतलेले आहे आणि ते असे एका भांड्यामध्ये काढून त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. असे किमान एका बिस्किटाचे कमीत कमी 2 तरी करून घ्यायचे. आपल्याच्यानं जेवढे बारीक होतील तेवढे पण करू शकता, पण नाही केले तरी पण चालेल. मी इथं पार्लेजी बिस्किट घेतलेले आहेत, तर तुम्ही याऐवजी कोणतेही बिस्किट वापरू शकता, जसे मोनॅको. तर बघा, तर आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत, जे की मी पाऊण ग्लास दूध घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, पाऊण ग्लास म्हणजे 1.5 कप दूध घेतलेलं आहे आणि ते असं या बिस्किटामध्ये टाकून बिस्किट असे चांगले एका मॅश करून घ्यायचे. तर बघा, माझ्याकडे तर चम्मचच आहे, मी चम्मचनं मॅश करत आहे. तर त्याच्यात चांगलं असं सगळीकडे लागेल एवढं असं दूध टाकून घ्यायचं आहे. तर बघा, यामध्ये तरी मी पाऊण ग्लास दूध टाकून पण थोडं कमी पडलं होतं, तर नंतर मी थोडं थोडं अजून ॲड केलं. तर तुम्ही बघू शकता, हे बिस्किट लवकरच गलतात, पण काही काही बिस्किट काही त्याचे कोपरे असे जाड राहतात ना, ते असे बारीक व्हायला टाईमच लागते. तर बघू शकता, मी ते चम्मचच्या साहाय्याने असे बारीक बारीक करून घेत आहे. तर बघा, इथं मिश्रण कसं तयार झालेलं आहे. तर मिश्रण असं तयार झालेलं आहे, पण त्यामध्ये थोड्या गाठी अजून बाकीच आहेत. तर ते चम्मचच्या मदतीने किंवा तुमच्याकडे मॅश करायचं दुसरं काही असेल तर त्यानं असं चांगलं घोटून घ्यायचं. तर हे असं एकदम असं सगळी अशी सारखी पेस्ट करायची, जे की अशी पातळ, ज्यामध्ये घट्टपणा राहिलेला नाही पाहिजे, म्हणजे असे तुकडे असे जाड जाड तुकडे राहिले नाही पाहिजेत. त्यामध्ये थोडं तुम्ही तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी पण ॲड करू शकता. तर मी इथं दूध ॲड केलेलं आहे. तर चांगलं असं फिरवून घ्यायचं, जेणेकरून रेसिपी बनवताना आपल्याला ते तुकडे मध्ये मध्ये येतील नाही. तर बघा, हे तुकडे जाडसर तुकडे असे टाईमच लागते. तर मी इथे 4-5 बदाम आणि 4 काजू घेतलेले आहेत. तर ते असे बारीक असे मी चाकून कापून घ्यायचे. ते बदामा कापलेले आहेत बघा. बदामा थोडा चाकून कापायला जळत जातात. तर 4 काजू मी 4 बदामा घेतलेले आहेत. आता हे कापणं झालेले आहेत. तर एवढी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की करून. तर बघा, आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चम्मच तूप ॲड केलेलं आहे. तर आपण हे बदाम आणि काजू चांगल्या अशा मीडियम आचवर अशा भाजून घेऊ. तर बघा, तोपर्यंत मिश्रण पण असं चांगलं घट्ट होते. असं हे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता काजू आणि बदाम लालसर होईपर्यंत अशा भाजून घ्यायच्या. एकदम कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा, किती सोपी पद्धत आहे, एकदम 5 मिनिटात तयार होणारा हा लुसलुशीत मऊ केक पण म्हणू शकतो आपण त्याला आणि शिरा पण म्हणू शकतो. तर बघा, आता बदाम आणि काजू झालेले आहे. तर ते असे एका परातमध्ये काढून घ्यायचे, एका परातमध्ये काढून घ्यायचे. आता याच कढईत आपल्याला थोडं तेल टाकायचं आणि याच कढईत आपल्याला तुम्ही बघू शकता किती लालसर काजू झालेले आहे. आता याच कढईत आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि बघा, हे मिश्रण असं घट्ट झालेलं आहे, तुकडे वगैरे सगळे भिजलेले आहेत. तर बघा, काही तुकडे राहिले असतील तर ते अजून मी असं चमच्याच्या मदतीने फिरवून ते असे हरवून घेत आहे. तर बघा, आता कढईमध्ये थोडं तूप आहे, तर तुम्ही अजून आपण थोडं तूप टाकू. तर कोणाकोणाला तर तूप आवडत नाही, तर तुम्ही तेलाचं पण करू शकता, पण तुपाचं केलं तर खूप टेस्टी लागते. तर बघा, मी यामध्ये थोडं तूप ॲड करत आहे. आता हे कमी आचेवर नाही आणि जास्त लोवर नाही, मीडियम आचेवर असं असं फिरवून घ्यायचं.
असं सर्व भांड्याला कडाकडाने लागलं सर्व काढून घ्यायचं. बघा असं चमच्याच्या मदतीने असं थोडं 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 फिरवायचं. मीडियम आचवर करून घ्यायचं आहे. बघा किती असं घट्ट झालेलं आहे, किती पातळ केलेलं होतं आपण. तर असं थोडं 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 फिरवत फिरवत असं घट्ट असं करायचं. बघा किती छान कलर आलेला आहे, असा गोल्डन गोल्डन. तर आता आपल्याला कमी जे जे होत आहे, जे जे असं होत आहे ते ते कमी आच करायची. तर आता आपल्याला यामध्ये थोडा साखर ॲड करायचा. तर बघा मी इथं पाऊण कप साखर घेतलेला आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी इथं गूळ पण वापरू शकता. तर मी इथं साखरच वापरत आहे. तर गूळ जर तुम्ही गूळ वापरत असाल तर गूळ खिसून किंवा खिसूनच वापरायचा, कारण की गूळ असा विरघळायला टाईमच लागतो, त्यामुळे असा खिसूनच त्यामध्ये ॲड करायचा. तर बघा आता मी इथं साखर ॲड केलेला आहे. आता हे चांगलं असं फिरवून घ्यायचं. असं बघू शकता मंद आचेवर असं फिरवून घ्यायचं, कारण की आपण जास्त बी मोठा आचेवर केलं ना तर असं खालून असं करपल्यासारखं होतं आणि कमी आचेवर केल्यानंतर असं जाव पण लागत नाही आणि कच्चं कच्चं पण राहते. तर असं चांगलं असं फिरवून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडे साखर लागला पाहिजे. तुम्ही बघू शकता त्याला किती छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर जास्तच गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त साखर वापरू शकता. तसं पण बिस्किट तर गोडच असतात, त्यामुळे मी कमी साखर वापरला. तसं आम्ही गोड कमी खातो, त्यामुळे मी कमीच साखर घेतला. तुम्हाला जर तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जास्तच गोड आवडत असेल तर. तर बघा किती मऊ असा लुसलुसीत शीरा तयार झालेला आहे. तर आता आपण यामध्ये काजू आणि बदाम ॲड करणार आहोत आणि ते पण असं चांगलं फिरवून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता, एकदम असा होटा जिभेवर विरघळणारा इतकी छान रेसिपी आहे आणि खायला पण इतकी छान लागते, इतकी सोपी आणि खायला पण खूप टेस्टी. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर बघा, आता इथं शिरा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण एक वाटी घ्यायची आणि त्यामध्ये हे सर जेवढं मावेल तेवढं टाकायचं. तर बघा, असा केक काढायचा. तुम्ही डब्याच्या मदतीनं पण करू शकता. इथं माझ्याकडे वाटी बघा किती छान असं दिसत आहे. तर आता आपण याला डेकोरेट करू. तर वरतून आपण याला जे काजू आणि बदाम फ्राय केले ते याच्यावरून अशा सजवायच्या, लावायच्या. तर बघू शकता तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी असा केक असा तयार झालेला आहे. केकही म्हटला जाते याला आणि शिरा पण म्हटला जाते. तर बघा, खायला तर खूपच टेस्टी लागते. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की.